नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. पांगरीतील जानराव कुटुंबाने वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त बौद्धस्तूप व बोधिवृक्ष लावण्याचा स्तुत्य उपक्रम राबविला. बार्शी पांगरी तालुका बार्शी येथील गणित शिक्षक व माजी जिल्हा परिषद सदस्य कालकथित धम्मरत्न लिंबा जानराव यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या मूळ गावी पांगरी येथे त्यांच्या कुटुंबियांनी एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला आहे. सामाजिक एकता, बंधुभाव, शांती आणि बौद्ध धम्माच्या प्र प्रसारासाठी बोधिवृक्षाची लागवड व स्तूपाचे बांधकाम करण्याचा संकल्प त्यांनी पूर्ण केला. या संदर्भात सत्यजित जानराव यांनी सांगितले, माझ्या वडिलांनी संपूर्ण आयुष्य सामाजिक, धार्मिक आणि राजकीय कार्यात घालवले. त्यांनी सर्वधर्म सामंजस्य व मानवतेचा संदेश देण्यासाठी निरंतर प्रयत्न केले. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आम्ही त्यांच्या स्मृतीस मूळ बोधिवृक्षाची श्रावस्ती जेतवन येथील बोधिवृक्षाची शाखा तसेच भंते अंगुलीमाल यांनी श्रीलंकेतून आणलेल्या बोधिवृक्षाची शाखा रोपण आणि त्या ठिकाणी भव्य स्तूप उभारण्याचा संकल्प केला होता. तो आज पूर्णत्वास जात आहे. धम्मरत्न लिंबा जानराव यांनी जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य करताना सर्व धर्मामध्ये सहसंबंध प्रस्थापित करण्यासाठी मोठे योगदान दिले होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करत बौद्ध धम्म चळवळीला गतिमान केले आहे. एकोणीसशे पासष्टपासून अंगुलीमाल भिक्खूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी परिसरात बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार केला. त्यांच्या कार्यामुळे आंबेडकरी समाजामध्ये एक नवा आत्मविश्वास व आत्मभान निर्माण झाले. सोलापूर जिल्ह्यातील हा पहिलाच प्रसंग आहे जेथे बोधिवृक्षाची लागवड करत स्तूप उभारला जात आहे. हा स्तूप केवळ एक स्मारक नसून मानवतेचा संदेश देणारे ठिकाण असेल. या ठिकाणाहून शांतता, समता, बंधुत्व आणि मानवतेचे विचार रुजविले जातील. भविष्यात या ठिकाणी कमीत कमी आठ फूट उंच दगडी बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे, जी विश्वशांती, समता व बंधुत्वाचा संदेश देईल. या कार्यक्रमात महार बटालियन सोलापूर जिल्हा यांनी शांतिस्तूप, बोधिवृक्ष व कालकथित लिंबा जानराव यांना पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली. यावेळी समता सैनिक दलाने ही सलामी दिली. या विशेष कार्यक्रमाला जानराव कुटुंबियासह धम्मरत्न लिंबा जानराव यांचे निकटवर्ती, सर्व जातीधर्माचे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, बौद्ध महासभा इत्यादींचे सर्व पदाधिकारी, जिल्हा व तालुका कार्यकारिणी सदस्य, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते, महार बटालियन सोलापूर जिल्हा आणि विविध अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यजित जानराव यांनी पुढे सांगितले, माझ्या वडिलांचे कार्य आम्ही पुढे सुरू ठेवणार आहोत. त्यांनी सुरू केलेली सामाजिक एकात्मतेची चळवळ आम्ही अधिक व्यापक करण्यासाठी प्रयत्नशील राहू. या स्तूपाच्या माध्यमातून आम्ही शांती, करुणा आणि समतेचा संदेश सर्वत्र पोहोचवू. या कार्यात आम्हाला साथ देणाऱ्या सर्व नातेवाईक, मित्रपरिवार आणि पदी पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. हा स्तूप व बोधिवृक्ष संपूर्ण समाजासाठी प्रेरणास्थान ठरेल, असे त्यांनी सांगितले. बोधिवृक्ष व स्तूप केवळ धार्मिक चिन्ह नसून ते समता, शांती आणि बंधुत्व यांचे प्रतीक आहे. या माध्यमातून पांगरी गावात एक नवा इतिहास घडविण्यात आला आहे. समाजात सकारात्मक विचार रुजविण्यासाठी आणि आंबेडकरी चळवळीला नव नवा दि नवी दिशा देण्यासाठी हा स्तूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. इचितं पतितं तुय्यं किप्पमे समज सभ्ये पुरेन्तु चित्त समचंदोपन्न सुध आरोग्य संपत्ती सग्ग संपत्ती ततो निब्बान संपत्ती मिनाते समजतु. साधू साधू साधू. तुमचे सर्व मंगल हो, सर्व देवता तुमचे रक्षण करो. बुद्धाच्या, धम्माच्या आणि संघाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो. तुमच्या इच्छित आणि प्रतीत असलेल्या वस्तू तुम्हाला शीघ्र मिळत. तुमच्या आशा आकांक्षा पौर्णिमेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे वृद्धिगत हो. ह्या पुण्यकर्माने तुम्हाला आयुष्य, आरोग्य, निर्वाण सुख लाभो एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा अ, कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. यानंतर अ, मानवंदनाचा कार्यक्रम होईल आणि मानवंदना झाल्यानंतर अ, श्रद्धांजलीचा.
परेड सावधान. महार रेजिमेंटची माजी सैनिकाची संघटना यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर, आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला बार्शी श- तालुक्यातील पांगरी या गावात आयुष्यमान लिंबा जानराव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्तूपाचं आज लोकार्पण होणार आहे. त्याच्या बांधकामाची सुरुवात त्यांचे सुपुत्र सत्यजित जानराव यांनी केलेली आहे. तर आपण धम्मध्वजाला सामूहिकपणे सलामी देणार आहोत. परेड सामने सलूट सलूट.
डाऊन. विश्राम.
लिंबाजी जनराव साहेबांना शिवपुत्र गटकांबळे हे रीत अर्पण करते. परेड सावधान. रीत पार्टी सामने से तेज चल. ठप.
खाली खाली घ्या, अगरबत्ती लागेल.
परेड एक साथ सलामी देंगे. सलामी चल. डाऊन. विश्राम.